पवई पोलीस ठाणे हद्दीत राहणारे यारमोहम्मद अब्दुल शेख यांनी त्याच्या वापराकरिता स्वतःच्या नावावर ग्रे रंगाची अपेक्स 125 मोपेड स्कूटर क्रमांक MH 03 EF 5719 ही विकत घेतली होती. दिनांक 1/3/2024 रोजी त्यांनी त्याची सदर motor scooter Fortune building number 18च्या गेटच्या समोर, कस्टम कॉलनी शेजारी, पवई, मुंबई येथे पार्क केली व सदर ठिकाणचे काम आटोपून ते त्यांचे पार्क केलेल्या गाडीजवळ आले असता त्यांना त्यांची पार्क केलेली स्कूटर मिळून आली नाही. त्यावर त्यांनी त्यांचे मोपेड स्कूटरचा परिसरात शोध घेतला असून परंतु मोटर स्कूटर मिळून न आल्याने त्यांची खात्री झाली की कोणीतरी अज्ञात इसमाने त्याची स्कूटर चोरी करून नेली आहे. त्यानंतर पवई पोलीस ठाणे येऊन दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 239/2024, कलम 379 भादवी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मुंबई शहरात मोटार वाहन चोरीचे गुन्हे वारंवार घडत असल्याने सदर गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांनी विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेशित केलेले आहेत. त्या अनुषंगाने परिमंडळ 10 मधील मोटार वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्याकरिता गुन्ह्याच्या वेळा, ठिकाणे, अभिलेखावरील आरोपी तपासणी करण्याकरिता माननीय पोलीस उपअधीक्षक आयुक्त परिमंडळ 10 यांनी प्रत्येक पोलीस ठाण्यास विशेष पथके तयार केली होती. पवई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनवणे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष कांबळे व पथक यांची नमूद मोटार वाहन चोरी गुन्ह्याच्या तपासाकरिता नेमणूक केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक कांबळे व पथकाने अभिलेखावरील आरोपीची तपासणी करून माहुलगाव RCF Chembur येथे राहणारा एक इसम ताब्यात घेतला. त्याच्याकडे केलेल्या तपासात पवई पोलीस ठाणे येथून चोरी केलेल्या 05 मोपेड स्कूटर तसेच मुंबई परिसरातील चोरी केलेल्या स्कूटर पवई, चेंबूर RCF परिसरातून हस्तगत करण्यात आले आहेत.
सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.